महाराष्ट्र पोलीस दलामध्ये समाविष्ट होऊन सहभागी होऊन या देशसेवे करण्यासाठी सज्ज असणाऱ्या भावी पोलीस शिलेदारांचं अगदी उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती अगदी मनापासून स्वागत. महाराष्ट्र पोलीस दलामध्ये समाविष्ट होऊन सहभागी होऊन या देशसेवे करण्यासाठी सज्ज असणाऱ्या भावी पोलीस शिलेदारांचं अगदी उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती अगदी मनापासून स्वागत आहे. बघा, पोलीस भरतीची दोन हजार चोवीस पंचवीसची जाहिरात ही प्रसिद्ध झालेली आहे आणि या जाहिरातीमध्ये जिल्ह्यानुसार ज्या ज्या काही जागा दिलेल्या आहेत, ज्या या ठिकाणी जागा आलेल्या आहेत, त्या सर्व जागांचा तपशील एकाच व्हिडिओच्या माध्यमातून आजच्या या सेशनच्या माध्यमातून या ठिकाणी मी मांडणार आहे. चॅनल नवीन असाल तर या ठिकाणी सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत ही लिंक शेअर करायला विसरू नका. बघा, महाराष्ट्र पोलीस दलामध्ये जी काही भरती प्रक्रिया या ठिकाणी राबवली जाते, पंधरा हजार सहाशे एकतीस जागांसाठी ही मोठी भरती प्रक्रिया राबवली जाते आणि त्याच अनुषंगानं या ठिकाणी जिल्ह्यानुसार जागांचा तपशील या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहता येणार आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, त्याचबरोबर सी आर पी एफच्या जागा कशा आहेत, कारागृह विभागाच्या ज्या काही जाहिराती आहेत त्या सगळ्या जाहिरातींचा तपशील आपण या ठिकाणी आजच्या या सेशनच्या माध्यमातून या ठिकाणी पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि लाईक करायला विसरायचं नाहीये. ठीक आहे, चला बघा या ठिकाणी सुरुवात करूया आपण आपल्या या जिल्ह्यांच्या तपशिलाला. बघा, इथं जर बघितलं तर तुमच्या एक गोष्ट या ठिकाणी लक्षात येऊन जाणार आहे. पहिल्यांदा या ठिकाणी आपण पाहतोय की मोठी बातमी म्हणजे ही जी काही आहे ती म्हणजे राज्यामध्ये पंधरा हजार सहाशे एकतीस पोलीस भरती उमेदवारांकरता या ठिकाणी ही राबवण्यात येत आहे आणि फॉर्म भरण्याचा जो काही कालावधी आहे तो एकोणतीस ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर या कालावधीमध्ये असणार आहे. हे सुद्धा या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. याबाबतची जी काही आपण भरती प्रक्रियेचं जी काही कधी होईल, काय होईल, कशा पद्धतीने होईल त्याच्याबाबत आपण माहिती ही सविस्तर दुसऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. आज आपण पाहतो आहोत की या ठिकाणी जिल्ह्यानुसार जागांचा तपशील हा नेमका कसा आहे. ठीक आहे, एकोणतीस ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर पर्यंत ही भरती प्रक्रिया या ठिकाणी म्हणजे फॉर्म भरण्याची प्रक्रिया चालणार आहे. ठीक आहे, चला बघा इथं या ठिकाणी जर बघितलं तर पहिल्यांदा तुम्हाला दिसते ती म्हणजे काय तर जालना पोलीस. जालना पोलीस फक्त तुम्हाला या ठिकाणी काय सांगितलं जातंय की जिल्ह्यानुसार जागांचा तपशील सांगतोय. जालन्यानुसार जालना पोलिसामध्ये एकूण या ठिकाणी पोलीस शिपाई पदाची भरती प्रक्रिया इथं एकशे छप्पन्न पदांसाठी आहे. म्हणजे जालना जिल्हा या ठिकाणी किती एकशे छप्पन्न पदे आपल्याला इथं पाहायला मिळतात. ठीक आहे, त्याच्यानंतर खाली जर बघितलं या ठिकाणी नांदेड आहे. नांदेड जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या अंतर्गत पोलीस शिपाई पदाची जी काही भरती प्रक्रिया राबवली जाते ती एकशे नव्याण्णव पदांसाठी ही राबवली जाणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्ही जर पाहिलं तर पुढे या ठिकाणी पाहायला मिळतंय महाराष्ट्र पोलीस नियम व त्यानंतर या ठिकाणी जर बघितलं तर बृहन्मुंबई, बृहन्मुंबई म्हणजे मुंबई पोलिसांमध्ये जागांचा तपशील तुम्ही पाहिला तर चोवीसशे एकोणसाठ चोवीसशे एकोणसाठ पदे याच्यामध्ये या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळत आहेत. मुंबई पोलीसमध्ये. ठीक आहे, त्याच्यानंतर आहे कारागृह दक्षिण विभाग मुंबईमध्ये. ठीक आहे, कारागृह पोलिसांची एकशे शहात्तर पदे कुठे येतं तर दक्षिण विभाग मुंबईसाठी कारागृह विभागाची एकशे शहात्तर पदं आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यानंतर या ठिकाणी आहेत परभणी पोलीस अधीक्षक कार्यालय. ग्रा परभणी ग्रामीणची जर बघितली तर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतात एकूण शहाऐंशी जागांसाठी या ठिकाणी पाहायला मिळते. पोलीस संवर्गातील शिपाई होणारी शिपायासाठी किती आहेत शहाऐंशी. आणि त्याचबरोबर जर बघितलं या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते या पद्धतीनं शहाऐंशी आणि चालक चालकच्या किती आहेत अकरा या ठिकाणी तुम्हाला कुठे आहेत या परभणी जिल्ह्यामध्ये. ठीक आहे, शिपाई पदासाठी शहाऐंशी आणि चालक पदासाठी अकरा जागांचा तपशील तुम्हाला पाहायला मिळतो आहे. त्याच्यानंतर जर बघितलं तर राज महाराष्ट्र राज्य राखीव पोलीस बलातील सशस्त्र पोलीस शिपाई भरती. ठीक आहे, राज्य राखीव पोलीस बल ज्याला आपण एस आर पी एफ म्हणतोय, एस आर पी एफ. ठीक आहे, ग गट क्रमांक एक पुणे या विभागामध्ये ज्या काही भरती प्रक्रिया किती जागांसाठी आहे तर लक्षात ठेवा सशस्त्र पोलीस शिपाई संवर्गामध्ये त्र्याहत्तर जागा या ठिकाणी तुम्हाला एस आर पी एफ पुणेच्या पाहायला मिळतील. ठीक आहे, गट क्रमांक एक. त्याच्यानंतर राज्य राखीव पोलीस गट क्रमांक वीस वरणगाव जिल्हा जळगाव, वरणगाव जिल्हा जळगावच्या जर जागा पाहिल्या तर त्या दोनशे एक्क्याण्णव आहेत. किती आहेत दोनशे एक्क्याण्णव एस आर पी एफ जळगाव. ठीक आहे, त्याच्यानंतर जर बघितलं तर S R P F Dhule गट क्रमांक सहा आपल्याला पाहायला मिळतोय आणि त्यांच्या जागांचा तपशील जर बघितला तर एकाहत्तर जागा या धुळे एस आर पी एफच्या पाहायला मिळतात. ठीक आहे, गट क्रमांक सहाच्या. त्याच्यानंतर जर बघितलं तर आपल्याला पाहायला मिळतंय पोलीस शिपाई अहिल्यानगर. ठीक आहे, अहिल्या नगर अहिल्यानगरची जर बघितली तर तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे त्या जागा आहेत इथं किती तर त्र्याहत्तर जागा या ठिकाणी तुम्हाला अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये लक्षात येऊन जातील. त्याच्यानंतर आहे लक्षात घ्या पुढे पुढे आहे महाराष्ट्र राज्य पोलीस शिपाई भरती पोलीस अधीक्षक कार्यालय अमरावती ग्रामीण. अमरावती ग्रामीण जर बघितल्या तर या ठिकाणी दोनशे चौदा पदांची ही भरती प्रक्रिया या ठिकाणी राबवली जाते पोलीस शिपाई पदासाठी अमरावती ग्रामीणमध्ये. ठीक आहे, त्याच्यानंतर जर बघितलं तर तुम्हाला या ठिकाणी पुन्हा एस आर पी एफ, ठीक आहे, एस आर पी एफ सशस्त्र पोलीस शिपाई भरती या ठिकाणी कुठली आहे ही तर इथं भारत राखीव बटालियन फोर, त्यामध्ये इथं जर बघितलं ब बल क्रमांक गट क्रमांक सतरा मौजा कोर्टीमक्ता जिल्हा चंद्रपूर. ठीक आहे, चंद्रपूर एस आर पी एफ मध्ये जर बघितलं तर तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे दोनशे चौवेचाळीस दोनशे चौवेचाळीस जागांची भरती प्रक्रिया आहे. त्याच्यानंतर पुढे गेलो तर तत्पूर्वी तुम्हाला बॅचच्या संदर्भामध्ये माहिती देतो की पोलीस भरतीची ऑनलाईन बॅच आपल्या उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. नऊशे नव्याण्णव फीज आहे, फक्त चारशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला ही बॅच उपलब्ध करून देत आहे. वन इयर व्हॅलि व्हॅलिडिटी आहे.
या ठिकाणी जर बघितलं तर तुम्हाला ॲप डाउनलोड करायचं आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली असेल आणि काही अडचणी असतील तर सत्त्याण्णव त्र्याण्णव ब्याण्णव एक्केचाळीस एक्केचाळीस या नंबरवरती संपर्क साधायचा आहे. तो सुद्धा नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध करून देण्यात आलेला आहे, तिथून संपर्क साधायचा आहे. ही आपली टीम आहे. मी चालू घडामोडी गणेश सर GK, त्याच्यानंतर मराठी आणि गणिताची जबाबदारी ही रतन सरावरती असणार आहे, प्रसाद सर बुद्धिमत्ता आणि चौरे सरांकडे या ठिकाणी मराठी, अशा पद्धतीनं ही बॅच तुमच्याकडे या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि प्रत्येकाचे लेक्चर्स यूट्यूबवरती अवेलेबल आहेत, प्रत्येकानं ते लेक्चर बघायचे आहेत आणि त्याच्यानंतर या ठिकाणी काय करायचंय तर त्याच्यानंतर तुम्ही बॅच जॉईन करून घेऊ शकता. किती वेळा लेक्चर पाहता येईल, परीक्षाभिमुख पुढे पी डी एफ नोट्स तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या जातील. चालेल, अगोदर डेमो लेक्चर पहा आणि मग नंतर बॅच जॉईन करायची आहे, चारशे नव्याण्णव रुपये ओनली. ठीक आहे, चला पुढे पुढे या ठिकाणी जर बघितलं तर पोलीस शिपाई भरती लोहमार्ग पोलीस, बघा लोहमार्ग पोलीस जर बघितलं तर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. लोहमार्ग पोलीस किती आहेत तर लोहमार्ग पोलीस या ठिकाणी मुंबईच्या त्या सातशे त्रेचाळीस पद आहेत. किती आहेत? सातशे त्रेचाळीस पद लोहमार्ग मुंबईसाठी आपल्याला पाहायला मिळतात. तर पोलीस अधीक्षक कार्यालय लोहमार्ग पुणे, लोहमार्ग पुणेसाठी जर तुम्ही पाहिलं तर एकूण चोपन्न पदे या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतात. ठीक आहे, लोहमार्ग पुणेसाठी. त्याच्यानंतर जर बघितलं तर आपल्याला पाहायला मिळतंय पोलीस अधीक्षक कार्यालय जळगाव. ठीक आहे, एस पी ऑफिस जळगाव अंतर्गत या ठिकाणी तुम्हाला जर बघितलं तर जागांचा तपशील आहे एकशे एकाहत्तर जागा या जळगाव पोलीसमध्ये पाहायला मिळतात. त्याच्यानंतर या ठिकाणी रत्नागिरी जर बघितलं, रत्नागिरी ग्रामीणच्या जर जागा पाहिल्या तर शंभर पदे आहेत. किती आहेत तर लक्षात ठेवा शंभर पदे या ठिकाणी पाहायला मिळतात शिपाईसाठी. ठीक आहे, पुढे पुढे आहेत वाशिम जिल्हा पोलीस. ठीक आहे, वाशिम वाशिम जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर एकूण या ठिकाणी बत्तीस आणि आठ, बत्तीस या शिपाई आहेत आणि आठ हे बँड्समन आहेत, आठ हे बँड्समन, अशा एकूण या ठिकाणी चाळीस जागांसाठी भरती प्रक्रिया इथं तुम्हाला वाशिम जिल्ह्यामध्ये पाहायला मिळते. नंतर जर बघितलं तर अकोला, अकोला जर बघितलं, अकोला अकोलासाठी तुम्ही जर पाहिलं तर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळत आहे जागांचा तपशील आहे एकशे एकसष्ट. ठीक आहे, एकशे एकसष्ट. प्रत्येक जिल्ह्याच्या स्वतंत्र ज्या काही जाहिराती आहेत त्याच्या जर तुम्हाला पीडीएफ पाहिजे असेल तर उत्कर्ष इन्स्टिट्यूटचं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे, तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची सुद्धा लिंक देण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर याचा तपशील किती आहे, एकशे एकसष्ट जागा या अकोला जिल्हा पोलिसामध्ये या ठिकाणी पाहायला मिळतात पोलीस शिपाई. नंतर आहेत पोलीस आयुक्तालय छत्रपती संभाजीनगर. ठीक आहे, पोलीस आयुक्तालय म्हणजे शहरीच्या छत्रपती संभाजीनगरमध्ये जर तुम्ही पाहिल्या तर एकशे पन्नास जागा तुम्हाला पाहायला मिळतात. नंतर जर बघितलं तर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते ती म्हणजे कोणती, नागपूर पोलीस आयुक्तालय नागपूर शहर, याच्यासाठी जर तुम्ही पाहिल्या तर पाचशे पंच्याण्णव जागा आहेत. लक्षात ठेवा, मोठी जाहिरात आहे, पाचशे पंच्याण्णव पोलीस आयुक्तालय नागपूर शहरसाठी. ठीक आहे, चला त्याच्यानंतर जर बघितलं तर या ठिकाणी कारागृह शिपाई नागपूर, कारागृह नागपूर त्या किती आहेत तर एकशे तीस जागा आहेत, एकशे तीस जागा कारागृह नागपूरच्या तुम्हाला पाहायला मिळतात. त्याच्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर या ठिकाणी चंद्रपूर, चंद्रपूर एस पी ऑफिस अंतर्गत तुम्हाला जर जागा पाहायच्या असतील तर दोनशे पंधरा चंद्रपूर, चंद्रपूर एस पी ऑफिसमध्ये या ठिकाणी चंद्रपूर ग्रामीणच्या किती आहेत तर दोनशे पंधरा जागा या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळत आहेत. त्याच्यानंतर हिंगोली, हिंगोलीच्या जर बघितल्या तर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील एकूण सत्तावीस आहेत. ठीक आहे, सत्तावीस रिक्त शिपाई पदासाठी सत्तावीस जागांचा तपशील आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला एस आर पी एफ जर बघितलं तर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल कुठला आहे हे गडचिरोली. ठीक आहे, विसोरा तालुका वडसा जिल्हा गडचिरोली, गट क्रमांक तेरा, गट क्रमांक तेरा एस आर पी एफ किती आहेत तर या ठिकाणी पंच्याऐंशी जागांचा हा तपशील आहे. ठीक आहे, पंच्याऐंशी जागांचा हा तपशील तुम्हाला पाहायला मिळतो आहे S R P F Gadchiroli. ठीक आहे, नंतर जर बघितलं पोलीस अधीक्षक कार्यालय धुळे यांच्या जागा जर पाहिल्या तर एकशे तेहतीस आहेत, एकशे तेहतीस जागांचा हा तपशील तुम्हाला पाहायला मिळतोय धुळे ग्रामीणच्या. नंतर बघा इथं जर बघितलं तर सोलापूरच्या आहेत या. आता सोलापूर आयुक्तालयाच्या अंतर्गत जर बघितल्या तर या ठिकाणी शिपाईच्या त्र्याहत्तर आणि बँड्समनच्या सहा अशा एकूण एकोणऐंशी जागा या कुठल्या आहेत आयुक्तालय म्हणजे शहर सोलापूर शहर. आणि सोलापूर ग्रामीण जर पाहायच्या असतील तर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतात नव्वद पदं आहेत बघा. ठीक आहे, सोलापूर ग्रामीणची नव्वद पदं या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतात. ठीक आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर आता हा तपशील जर तुम्ही पाहिला बघा, एकूण बीडमध्ये तुम्ही या ठिकाणी पाहत असताना बृहन्मुंबई चोवीसशे एकोणसाठ, सोलापूर शहर त्र्याहत्तर, एक मिनिट हां शहात्तर, सोलापूर बॅट्समन सहा, सोलापूर ग्रामीण नव्वद, जालना पोलीस एकशे छप्पन्न, नांदेड एकशे नव्याण्णव आहेत. ठीक आहे, नवी मुंबई तीनशे शहाण्णव व लोहमार्ग सातशे त्रेचाळीस, मुंबई मुंबई श-, पुणे शहरच्या सतराशे तेहतीस आहेत. ह्या सुद्धा जागा खूप मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला पाहायला मिळतात. पुणे शहरच्या किती आहेत सतराशे तेहतीस. ठीक आहे, पुणे ग्रामीण त्र्याहत्तर आहेत. नंतर जर बघितलं तर मीरा भाईंदर, मीरा भाईंदरच्या अंतर्गत ठिकाणी आठशे ते सदोतीस आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर जर बघितलं छत्रपती संभाजीनगर एकशे पन्नास शहरच्या बरं का. ठीक आहे, पिंपरी चिंचवड दोनशे अठ्ठ्याण्णव, नागपूर शहर पाचशे शहाण्णव, कोल्हापूर अठ्ठ्याऐंशी, सांगली ब्याऐंशी, सिंधुदुर्ग एकशे नऊ, पालघर दोनशे दोन आणि बीड एकशे चौऱ्याहत्तर पदे. अशा पद्धतीनं तुम्हाला या ठिकाणी पोलीस दलातील या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये राबवण्यात येणाऱ्या ज्या काही भरती प्रक्रिया आहेत त्या तुम्हाला इथं पाहायला मिळतात आणि ह्या जागांचा तपशील आहे. बघा, येणाऱ्या कालखंडामध्ये आपण इथं काय करणार आहोत तर, अ, जिल्ह्यानुसारही तुम्हाला माहिती मिळून जाईल.
त्याच पद्धतीनं मग जिल्ह्यांचं वर्गीकरण कोणत्या कास्टला किती प्रमाणामध्ये आहेत ते तुम्हाला मिळून जाईल. त्याच्यानंतर या ठिकाणी आपण कॅटेगरीनुसार कशा पद्धतीनं आहेत, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पंधरा हजार सहाशे जी काही भरती प्रक्रिया राबवली जाते त्याच्यापैकी कोणत्या कॅटेगरीला किती प्रमाणामध्ये जागा आहेत त्याचा सुद्धा तपशील आपण आपल्या या चॅनलवरती उपलब्ध करून देणार आहोत. त्यासाठी नवीन माहितीसाठी काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओ हा जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरायचं नाहीये. पुन्हा एकदा सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती ही ऑनलाईन बॅच अवेलेबल करून देण्यात आलेली आहे अगदी नगण्य किमतीमध्ये चारशे नव्याण्णव रुपये, ज्याची फीज मूळ नऊशे नव्याण्णव आहे. बाहेर जर बघितला तर अगदी दीड हजारापर्यंत बॅच आहेत आणि आपण फीस ठेवली फक्त चारशे नव्याण्णव रुपये. ठीक आहे. आणि ही त्यांची टीम आहे, प्रत्येकाचे लेक्चर्स यूट्यूबला बघायचे आणि मग नंतरच बॅच जॉईन करायची आहे. अगोदर या ठिकाणी पहिले इस्तेमाल करे फिर विश्वास करे या तत्वावरती आपण काय करणार आहोत तर ही बॅच राबवणार आहोत. निश्चितपणे तुम्हाला फायदा होईल अशा प्रकारची बॅच निश्चित या ठिकाणी शेअर करा. Thank you so much, all the best all of you. Thank you, thank you so much.